हा दांडा ब्रिज आहे, दांडे अणसुरे ब्रिज, बीच जवळचा, समुद्रकिनाऱ्याजवळचा. या इकडे बोटी वगैरे आणि तिथे आमची बाग समोर. तर ह्या ब्रिजचं काम आहे ना, खूप विलंबाने चालू आहे. कमीत कमी एक अर्धा पाऊण वर्ष झालं आहे, तर ह्या ब्रिजचं काम अजून चालूच आहे. तर सरकारला एवढीच विनंती राहील की हे काम थोडंसं लवकर होईल तर बरं होईल. लोकांना, इकडचे जे स्थानिक गावकरी आहेत आमच्यासारखे, त्यांना प्रवासासाठी सुखकर प्रवास होईल. कारण हा निपाणी मार्ग आहे. निपाणी मार्ग म्हणजे जलमहामार्ग. सो थोडा सरकारला विनंती आहे की हे जे दांड्या ब्रिजचं काम आहे ते त्यांनी थोडंसं लक्षपूर्वक करून एक असा चांगला अनुभव द्यावा.